AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कळस गावात धार्मिक आणि भागवत धर्म प्रसार कार्यात कीर्तन आणि प्रवचनाच्या माध्यमातून गावाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या ह.भ.प. अरुण महाराज शिर्के यांना कळस वारकरी भूषण 2024 पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा सन्मान त्यांना प्रसिद्ध समाज प्रबोधनकार ह.भ.प. निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार कळस बुद्रुक ग्रामपंचायत आणि समस्त ग्रामस्थ कळसेश्वर भजनी मंडळ यांच्या वतीने जिल्हा परिषदेचे माजी सभापती कैलासराव वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सरपंच राजेंद्र गवांदे आणि माजी सरपंच भाऊसाहेब वाघचौरे यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आला आहे. श्री अरुण महाराज शिर्के यांची घरची परिस्थिती अत्यंत गरीब असून त्यांच्या आई बिड्या बांधण्याचे काम करून प्रपंच चालवत असत. त्यांच्या वडिलांचे तमासगीर म्हणून कार्य होते, परंतु नंतर ते वारकरी संप्रदायाकडे वळले. वडिलांच्या धार्मिक संस्कारामुळेच अरुण महाराजांना धर्मप्रसाराची गोडी लागली. त्यांच्या शिक्षणाच्या काळात आळंदीत शिक्षण घेण्याची आर्थिक परिस्थिती नसतानाही त्यांनी मधुकरी मागून जोग वारकरी शिक्षण संस्थेतून धार्मिक शिक्षण पूर्ण केले आणि संगीत विशारद पदवी प्राप्त केली. आज महाराष्ट्रभर कीर्तनाच्या माध्यमातून कळसगावचे नाव उज्ज्वल केल्यामुळे त्यांना हा सन्मान प्राप्त झाला. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक जय किसान दूध संस्थेचे चेअरमन भाऊसाहेब वाघचौरे यांनी केले. मानपत्राचे वाचन अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त ह.भ.प. दीपक महाराज देशमुख यांनी केले. आभार प्रदर्शन अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त गणेश महाराज वाघचौरे यांनी केले. या सन्मान सोहळ्यात गानकोकिळ ह.भ.प. किरण महाराज शेटे, मृदुंगाचार्य संकेत महाराज आरोटे, नितीन महाराज गोडसे, कळसेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त देवराम महाराज वाघचौरे, गंगाबाबा वाघचौरे, सूर्यकांत ढगे, सीताराम वाघचौरे, संभाजी वाघचौरे, उपसरपंच केतन वाघचौरे, नामदेव निसाळ, सागर वाघचौरे, गणेश रेवगडे, गोरख वाघचौरे, रावसाहेब वाघचौरे, अमित वाघचौरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. समाज प्रबोधनकार ह.भ.प. निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांनी सांगितले की तरुण वारकऱ्यांना संप्रदायाचे कार्य करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचा हा उपक्रम स्तुत्य आहे आणि त्याचा फायदा नवीन पिढीला भक्ती मार्गात येण्यासाठी होईल. पांडुरंग महाराजांनी आपल्या मनोगतात म्हटले, जन्मभूमीत सन्मान होणं ही भाग्याची गोष्ट आहे आणि अरुण महाराज यांना ते लाभले आहे. ग्रामपंचायत आणि त्यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचे अभिनंदन. कळसगावच्या वारकरी परंपरेतील या उपक्रमामुळे गावातील तरुणांना संप्रदायाच्या कार्यात सहभागी होण्याचे प्रोत्साहन मिळत आहे. ह.भ.प. अरुण महाराज शिर्के यांच्या योगदानाचे महत्त्व अधोरेखित करत हा पुरस्कार त्यांच्या नाविन्यपूर्ण कार्याचा सन्मान आहे.